नमस्कार मित्रांनो, मी Gopal Kulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. Vela Aamavysha. Vela Aamavysha हा सण Latur व उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पेरणीच्या नंतर येणारी सातवी अमावस्या म्हणजे वेळ अमावस्या. जानेवारी महिन्यामध्ये येणारी ही वेळ अमावस्या शेतकऱ्याच्या दृष्टीने खूपच महत्त्वाची असते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने दोन महत्त्वाचे सण असतात, एक बैलपोळा आणि दुसरा आहे वेळ अमावस्या. बैलपोळ्यामध्ये बैलाची पूजा करून शेतकरी बैलाला पुरणाची पोळी वगैरे खाऊ घालून गोडधोड करून हा बैलपोळा साजरा करतात. आणि अमावस्याला काळ्या आईची पूजा केली जाते. काळ्या आईची पूजा करण्यासाठी शेतकरी चातकाप्रमाणे वेळामावश्याची वाट पाहत असतो. आपल्या शेतामध्ये कडब्याची कोप उभा राहून त्याच्याभोवती शाल पांघरू घालून तेथे पाच पांडव म्हणजे दगडाला चुना आणि हे लावून काही ठिकाणी काव लावतात आणि काही ठिकाणी चुना लावतात नुसता. असे पांडव उभा करून त्याची पांडवाची पूजा केली जाते. उंडे आदी नैवेद्य दाखवला जातो आणि या वेळामावश्याला आंबील हा प्रकार केला जातो. आंबील म्हणजे ताक आणि त्याच्यामध्ये डाळ, पीठ, बाजरीच्या भाकरी किंवा हे सॉरी ज्वारीचं पीठ भिजवून ते मठ्ठा ज्या प्रकार असतो तसा एक आंबील हा प्रकार फक्त वेळामावश्यालाच आपल्याला पाहायला मिळतो. तसेच भज्जी पण असते, दही धपाटे, बाजरीची भाकरी, गुळाच्या पोळ्या, पोळी, वांग्याची भाजी, गव्हाची खीर आदी पदार्थ या ठिकाणी केले जातात आणि आवर्जून शेतामध्ये आवतन दिलं जातं. यावेळी अक्षरशः Latur शहरामध्ये अघोषित संचारबंदी असल्याप्रमाणे सर्व व्यवहार आस्थापने बंद असतात. कडेकोट बंद यावेळी दिसून येतो आणि जी वाहनं मिळतील त्या वाहनातून आप्तेष्ट नातेवाईक शेतामध्ये येत असतात. ज्यांना शेत आहे ते तर शेतामध्ये आवर्जून जातात, परंतु ज्यांना कोणाला शेत नाही ते देखील ज्यांच्याकडे शेती आहे त्यांच्याकडे आग्रहाने जातात. त्यांना वेळामावश्याचा आनंद लुटला जातो आणि एक वनराईमध्ये जे भोजन केल्याचा आनंद यावेळी लुटला जातो. बच्चे कंपनींसाठी झोके बांधले जातात, बोरं आदी रानमेवा त्यांना खायला मिळतो आणि एक आनंदाची पर्वणीच असते. पूर्वी बैलगाडी वगैरे राहायची, बैलगाडीमधनं बसून लोक वेळामावश्याला शेतामध्ये यायचे, परंतु आता काळ बदललेला आहे. यंत्रयुग आल्यामुळं ट्रॅक्टरमध्ये, टेम्पोमध्ये, ट्रॉलीमध्ये, ॲटोमध्ये किंवा स्वतःच्या कारमध्ये बसून शेतकरी वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी शेतात येत असतात. दिवसभर थांबून या ठिकाणी वन भोजन लुटतात. ही वेळ अमावस्या कशी आहे या संदर्भातील माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत आणि वेळ अमावस्याची सफर तुम्हाला घरबसल्या आम्ही घडवणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास Madhyam Vrutt या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी Gopal Kulkarni, Madhyam Vrutt सदा, Madhyam Vrutt Seva, जोडजावळा, Latur.
वेळ अमावस्याला अशा पद्धतीने कोप उभा करून पूजा केली जाते. बैलगाडीमध्ये बसून वनभोजनाचा आनंद लुटण्यासाठी सर्वजण शेतामध्ये जात असतात आणि अशा पद्धतीने आपल्या डोक्यावर आंबील घेऊन शेतामध्ये शेतकरी प्रवेश करीत असतो. हिरवीगार वनराई, ज्वारीची पीक शेतामध्ये असे दिसून येत आहे. आंबील या वेळामावश्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आंबीलशिवाय वेळ अमावस्या साजरी केली जात नाही. या आजीबाई देखील आपल्या डोक्यावर जेवणाचं साहित्य घेऊन शेतामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. शेतकरी अशा पद्धतीने भक्तिभावाने काळ्याईची पूजा करतो. अशा पद्धतीने सर्वत्र पीक भरलेले आपल्याला दिसून येते. खूपच मनमोहक असे हे दृश्य डोळ्याचे पारणे फेडणारे असते. या आहेत माजी खासदार रुपाताई पाटील. आपल्या शेतामध्ये ते पूजन करत आहेत आणि व्हिडिओमध्ये दिसत आहेत आपल्याला निलंग्यातील लोकप्रिय आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर. संभाजी भैया आपल्या शेतामध्ये कुटुंबीयासमवेत वेळ अमावस्या करण्यासाठी आलेले आहेत. काळ्या आईची ते पूजा करीत आहेत. दरवर्षी ते भक्तिभावाने वेळामावश्याला काळ्या आईची पूजा करतात आणि वनभोजनाचा आनंद ते लुटत असतात. संभाजी भैया यांनी आपल्या शेतामध्ये वेळामावश्याचा दिवशी आंबिलावर ताव मारून भजीचा आस्वाद ते घेत आहेत. त्यांचे बंधू अरविंद भैया हे देखील या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. या आहेत भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणाताई होनराव.
आपल्या शेतामध्ये ते झोक्याचा आनंद लुटत आहेत. खूपच विलोभनीय असे हे दृश्य आहे. काळ्या आईची ते पूजा करीत आहेत. आपल्या शेतामध्ये त्या फेरफटका मारताना या व्हिडिओमध्ये दिसून येत आहेत. हे आहेत विवेक सौताडेकर. करवा फार्म हाऊसवर जिल्हाधिकारी वर्षाताई या आलेल्या आहेत. अशा प्रकारे नैवेद्य दाखवला जातो. भक्तिभावाने ते काळ्या आईची पूजा करीत आहेत. हे आहेत आमदार अमित भैया देशमुख, धीरज देशमुख. हे आहेत पद्मसिंह पाटील व त्यांचे सुपुत्र राणा जगजितसिंग पाटील. अशा प्रकारे या ठिकाणी पंक्ती झडत असतात. हे आहेत खासदार सुधाकर शृंगारे. विविध सेलिब्रिटी अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये वेळअमावस्या दिवशी काळ्याईचे पूजन करताना आपल्याला दिसून येत आहेत. पांडवाची अशा पद्धतीने पूजा केली जाते. हे आहेत Latur चे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे. एका झाडाखाली अशा पद्धतीने पांडवाची पूजा केली जाते. हे आहेत माजी खासदार सुनील भैया गायकवाड. बैलगाडीचा ते आनंद लुटत आहेत. या आहेत प्रेरणाताई होनराव. बाजीराव पाटील आपल्या पत्नीसह शेतामध्ये काळ्याईची पूजा करताना दिसून येत आहेत. गव्हाची खीर, मठ्ठा, त्याचप्रमाणे धपाटे, दही धपाटे, भज्जीचा बेत या अमावस्यामध्ये वेळअमावस्याला आपल्याला हमखास दिसून येत असतो.
या आहेत गुळाच्या पोळ्या, धपाटे, चपात्या. ही आहे गव्हाची खीर आणि हे आहे आंबील.
नमस्कार, मी अनुपमा संजय कुलकर्णी, अनुपमा सुभाषराव पाटील, श्री केशवराज विद्यालयाची सहशिक्षिका आहे. आज आम्ही आमच्या गावामध्ये म्हणजेच जोडजवळ्यामध्ये आमच्या शेतामध्ये वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी सगळेजण आलेलो आहोत. माझे मिस्टर, माझे मुलं तसंच आमचा सगळा परिवार याच्यामध्ये आज अगदी आनंदाने उत्स्फूर्तपणे सहभागी आहे. आम्ही मागच्या 4 ते 5 दिवसापासून या सणाची अतिशय मन लावून आणि आनंदाने तयारी करतो. त्यामध्ये विविध पदार्थ खाण्यासाठी बनवतो. धपाटे आहेत, कोंदीच्या गोड पोळ्या आहेत, आंबील, भजी आणि बाजरीच्या भाकरी हे सगळ्यात मुख्य मेनू या सगळ्या वेळ अमावस्येसाठी आम्ही तयार करतो. घरी सर्वजण या कामामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होतात. सकाळीच आम्ही उठल्यापासून सगळे सामानाची आवरावर बांधाबांध करून आमच्या गाडीने आमच्या गावामध्ये आलेलो आहोत. आमच्या शेतामध्ये आल्याबरोबर आम्ही पूजा केली अगोदर. त्यामध्ये 5 पांडव मांडलेले असतात आणि त्या पाचही पांडवांना केलेला सगळा नैवेद्य आम्ही अर्पण करतो. आज लक्ष्मी म्हणून आम्ही ह्या शेताची पूजा करतो आणि धनधान्य आणि समृद्धी सगळ्यांना प्राप्त हो अशी प्रार्थना करतो.
एक लोकांच्या मनात उत्सुकता अशी आहे की आता काही Latur आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये वगळता इतर पश्चिम महाराष्ट्रात, कोकणामध्ये आंबील हा प्रकार काय माहिती नाही लोकांना, आणि भजी, तर आंबील आणि भजी कशा पद्धतीने तुम्ही बनवता ह्याबद्दल रेसिपी काय त्याची थोडक्यात सांगा.
आंबील म्हणजे काय आहे तर जे ताक आहे ते ताक 2-3 दिवसापासून आम्ही एकत्र साठवतो आणि जे ज्वारीचं पीठ आहे त्याला उकडून फाटून त्यामध्ये मिसळून त्यामध्ये कांदे लसणाची पात घालतो आम्ही. तसंच त्यामध्ये कोथिंबीर वगैरे थोडीशी मिरची टाकून त्याच्यावर फोडणी घालून लसणाची पात, मिरची हे सगळं घालून आम्ही फोडणी देतो.
लसणाची पात वगैरे,
आणि आंबील अतिशय चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे. वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा त्याचं महत्त्व आहे की ते फर्मंटेड फूड असल्यामुळं ते पौष्टिक आहे आणि आपल्या सगळ्यांना अन्नपचनासाठी त्याची खूप चांगली मदत होते.
आणि भजीमध्ये काय काय प्रकार असतात?
भजीमध्ये सगळ्या भाज्या ज्या काही शेतामध्ये ह्या दरम्यान मिळतात त्या सगळ्या भाज्या घालून ही भजी बनवली जाते. त्यामध्ये मुख्यतः मेथीची भाजी असते, त्यानंतर गाजर वगैरे, वाटाण्याच्या शेंगा, वरण्याच्या शेंगा, तसंच आणखीन ज्या काही भाज्या या दरम्यान ह्या दिवसामध्ये मिळतात त्या सगळ्यांची एक मिक्स रेसिपी म्हणजे ही भजी असते.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
नमस्कार, मी संजय कुलकर्णी, जोडजवळा. वेळ अमावस्या सगळे आमच्या भागामध्ये मांजरापट्ट्यामध्ये वेळ अमावस्या फार मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. आम्ही आमच्या पूर्ण पाहुणे रावळे जे काही मित्र असतील ते आवर्जून आम्ही त्यांना आमंत्रण देतो. आमच्याकडे त्यानिमित्ताने आम्ही आंबील, भजी, धपाटे, दही चटणी या सर्व गोष्टीचा आनंद आणि स्वाद घेतो. त्याच्यामुळं सर्व मित्र आमच्याकडे नेहमी येतात.
नमस्कार, मी अजित मल्लिकार्जुन राडकर, राहणार जोडजोळा, तालुका जिल्हा Latur. मांजरा पट्ट्यातून मी वेळवशीबद्दल दोन शब्द बोलतो. वेळवशीला आम्ही 2 दिवस आधी पूर्वतयारी करतो. आंबील, भज्जी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी अशा प्रकारे आम्ही शेतात घेऊन येऊन त्याचा आस्वाद घेतो. आज सध्या खायला म्हणलं तर शेतात हरभरा, वाटाण्याच्या शेंगा, ऊस, भाजीपाल्यामध्ये म्हणलं तर करडी, पुन्हा नंतर म्हणलं तर कांदे, वांगे असे सर्व प्रकार लावलेले आहेत.
कशा पद्धतीने साजरी झाली आहे यंदा Vela Aamavysha?
चांगल्या पद्धतीने साजरी झालेली आहे.
अच्छा, आता सकाळी येऊन तुम्ही काळ्याची पूजा करता, पांडवाचे पूजन करता आणि दिवे मोवाळायला ते हेंडगा पेटवणे हा करता. काय असतो ते हेंडगा पेटवण्याचा प्रकार?
हेंडगा पेटवणं म्हणजे आपण जशी की काळी आईची पूजा केल्यासारखं असतं.
अच्छा, ते काय म्हणजे हेंडगा म्हणजे काय, ते कशाला पेटवता तुम्ही ते?
हां, आपण ती काय करतात माहीत आहे का, एक पेंडी घेतात आणि त्याला पेटवून पेटतात.
अच्छा, कशाची पेंडी असते ती?
आपली कशाची पण, आपलं आधी म्हणलं तर तिळाची पेंडी.
तिळाची पेंडी घेऊन पूर्ण हे करता.
हां, पूर्ण शेताला येडा मारतो.
अच्छा, आणि ते आंबील सगळं शिंपडून हे पण काय करतात ते?
त्या आंबील सर्वत्र शिंपडून आपण काळी आईची पूजा करतो.
धनधान्य
धनधान्य चांगली भरभराटी येऊ प्रार्थना.
अशी प्रार्थना करतात त्याच्यावर. धन्यवाद.
विचारत होते आधी.
मित्रांनो, आपण शेतामध्ये आज आलेला आहात. वेळअमावस्या साजरी केली तुम्ही?
केली.
आंबील वगैरे खाल्लं का?
हो, खूप
कशा उत्साह कसा आहे तुमचा सध्या?
फार आनंद आहे.
अच्छा, काय काय वेळामावस्याचं वैशिष्ट्य काय असतं?
वेळअमावस्येनिमित्त आम्ही सर्व शेतकरी एकत्र बांधव एकत्रित येतो. आमचे विचार जे काही समजा शेतीविषयी निगडीत जे काही नवीन नाविन्यपूर्ण गोष्टी आहेत त्याही गोष्टीचं एकमेकाशी देवाणघेवाण करतो आणि त्यानिमित्तानं सर्व सर्व कुटुंब, सर्व आपसातली माणसं एकत्र येण्याचा एक भाग हा एक वेळअमावस्या म्हणून आम्ही साजरा करतो. त्यानिमित्तानं सगळ्यांचे आनंदाने एकमेकाशी बोलणं, एकमेकाचं सुखदुःख वाटून घेणं हेही एक कारण आमच्या या वेळामावस्येचं आहे.
तुमचं नाव?
माझं नाव डॉक्टर विजय पाटील,
डॉक्टर म्हणजे काय खरं?
PhD, प्राध्यापक.
अच्छा, म्हणजे प्राध्यापक आहात. कुठं कुठं करता?
सध्या मी विद्याराधना अकॅडमीमध्ये आहे.
अच्छा, तर इथं तुमचं शेत आहे?
हो, हे सर्व माझे आपसातलीच लोक आहेत सर.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
5 करावी का 7 कसे? 5.
ही एक अष्टपैलू अशी एक मुलगी आहे, ती गाण्यापासून, अभंगापासून भाषण करण्यापर्यंत वेगवेगळी कला तिला अवगत आहेत. आज शिवानी शेतामध्ये आलेली आहे आणि एकदम प्रसन्न वातावरणामध्ये ती आपल्याला एक सुंदरपैकी एक चार ओळी तिच्या कंठातनं म्हणून दाखवणार आहे. काय म्हणते शिवानी, अभंग म्हणतेस का गाणं म्हणतेस?
सर, शंभो शंकरा एक.
वा वा, म्हण, वा छान म्हण.
शंभो शंकरा करुणा करा जग जागवा शंभो अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा, अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा, चराचर उजळा.
शिवानीला आता शंकराची आराधना तिने केलेली आहे, शंभो शंकरा म्हणून एक प्रसन्न वातावरण निर्माण केलेलं आहे तिनं. आता आमच्या सगळ्या मित्रांची आणि सगळ्या फरमाईशी अशी आलेली की तिने एक हिंद गाणं म्हणून दाखवावं एक छान.
हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा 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 दिलरुबा.
टाळ्या तरी वाजवा तुम्ही. तशा नाही, असं थांबा मी सांगतो. वाजा कोणतं.
हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा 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 दिलरुबा.
हां, असं असतं ते.
पहले तेरी आंखों ने लूट लिया नूर से, पहले
वा वा, क्या बात है.
तेरी आंखों ने लूट लिया नूर से, फिर ये सितम तन तन के यूं न देख गुरूर से. तू है दिल में, हाँ तू है दिल में, दिल मुश्किल में है, दिल मुश्किल में, अब ना दिल की मुश्किलें बढ़ा. हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा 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 दिलरुबा.
दिलरुबा दिलरुबा,
Thank you sir.
क्या बात है, वा वा, thank you thank you, वा. हे आहेत माजी खासदार सुनील ब गायकवाड. आपल्या पत्नीसह ते झोक्याचा आनंद आपल्या शेतामध्ये लुटत आहेत. सुनील गायकवाड दरवर्षी आपल्या कुटुंबियासमवेत शेतामध्ये वेळअमावस्या साजरी करण्यासाठी हमखासपणे येत असतात. गाडीचा आस्वाद ते घेत आहेत. गाडीमध्ये बसून ते फेरफटका आपल्या शेतामध्ये मारताना या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. मित्रांनो, हा आहे हेंडगा पेटवण्याचा प्रकार. हेंडगा अशा पद्धतीने पेटवला जातो.
चालन पलग्या चालन पलग्या चालन पलग्या चालन पलग्या चालन पलग्या.
वेळामावश्याला अशा प्रकारे दूध उतू जाण्याची पद्धत आहे. दूध ज्या दिशेला उतू जाईल तेथे धनधान्य चांगल्या पद्धतीने येते, अशी एक प्रथा आहे, परंपरा आहे.